नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे सगळे हॉलमध्ये बसलेले राहता, तेवढ्या तिथून वरून मीरा आणि वेदा येते. मीरा म्हणते, हे बघा बरं, आपल्या वेदाने किती मस्त चित्र काढलंय, तिला त्या चित्राचं पहिलं बक्षीस मिळालंय. आता वेदा ते सगळं चित्र घरच्यांना दाखवते. त्या चित्रामध्ये नाही का मीरा, अथर्व आणि वेदा असते. चक्क त्या चित्रमध्ये प्रेक्षकांनो अथर्व सुद्धा असतो. ते बघून त्या मंजिरीला ते एकदमच संताप होतो. अथर्वला ते बघून एकदम बरं वाटतं. अथर्व म्हणतो, वा वेदा, एकदम मस्त चित्र काढलंय बरं तू. त्या शंभरनी धाव घेते मंजिरीकडे. वेदा ते चित्र मंजिरीला दाखवते. मंजिरी बोलते, वा वेदा, एकदम मस्त चित्र काढलंय. पण त्या नालायक मंजिरीला मनातनं फारच असं वाईट वाटत राहतं. मंजिरी पण वरून तसं काही पण एक दाखवून देत नाही. आता अथर्वला पण फारच आनंद झालेला राहतो, वेदाने इतकं छान असं चित्र काढलंय. अथर्व ते चित्र बघणारच तेवढ्यात वेदा म्हणते, मी वरती जाते. पण वेदा काही एक त्या अथर्वला चित्र दाखवत नाही, पण अथर्वने ते चित्र दुरून बघितलेलं राहतं. एक वेळ अथर्वच्या मनामध्ये फार तसा आनंद झालेला राहतो. आता अथर्वला असं वाटतं, आता हे चित्र हिने माझ्यासोबत काढलंय, एक वेळ ती मला पण स्वीकारेल, तिच्यावरचा माझ्याबद्दल जो काही एक राग आहे तो राग पण निघून जाईल. आणि मंजिरीला एकदम असा संताप होतो. आता इकडे मात्र सीन चेंज होतो बरं का. आता इकडे मंजिरी मायाच्या खोलीमध्ये जाते. मंजिरी म्हणते मायाला, तुला काय अक्कल आहे का नाही? तू काय प्रयत्न करते बरं? तू काही एक प्रयत्न करत नाहीये. आता ती मीरा, ती बिंडोक मीरा गावावरनं आलेली, ती अथर्वचं मन जिंकेल, जो काही एक राग येतो दूर करायचा प्रयत्न करते ती मीरा. पण तू तू काय करते? तू नुसती हातावर हात धरून बसली, नुसता तो प्रयत्न करत राहते, पण तुझ्या प्रयत्नांना काही पण एक यश येत नाही. तू पुढे काय करते बरं? तुला काहीतरी असं केलं पाहिजे त्याच्याने तो अथर्वनी स्वतःहून हात धरून त्या मीराला घराच्या बाहेर हाकललं पाहिजे. तेवढ्यात माया पण म्हणते, हो तुम्ही टेन्शन घेऊ नका अजिबातच, मी माझा प्रयत्न चालू ठेवणार आहे बरं का. परत मंजुरी पण म्हणते, काही एक तू प्रयत्न चालू ठेवत नाही, आता तू असं कर, ते जे चित्र काढलंय ना वेदाने ते चित्रच जाळून टाक, त्या चित्राची राख रांगोळी करून टाक, एकदा तू ते चित्रच संपवून टाक तू. एक वेळ आपण ते चित्र पण संपवायचं आणि त्यांना पण संपवायचं. त्या मायाला तर एकदम असा धक्का लागतो. माया म्हणते, हे असं काय बोलताय बरं, त्यांना पण संपवायचं? माया पण म्हणते, बरोबर ठीक आहे, मी ते चित्र संपवते. आता बरं का प्रेक्षकांनो, इकडे ही माया ते चित्र संपवण्याकरता फारच असे प्रयत्न करणार राहते, फारच कट कारस्थानं करणार राहते. आणि ते सगळं मीराला कळल्यावरती मीरा पुढे काय करते पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की मीराने डायरेक्टच त्या मायाला सगळ्या त्या मोरी गोळा करायला लावल्या, त्या एक एक मोरी तिला मायाला निवडायला लावली होती, अशी शिक्षा दिली होती डायरेक्ट त्या मीराने. आता मीराला कळल्यावरती तिने हे चित्र जाळले तर मीरा तिला काय शिक्षा दिली पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि अशाच मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.